महम्मद पैगंबर जयंतीच्या निमित्ताने पदाधिकारी निवडीसाठी होणाऱ्या वार्षिक बैठकीसाठी उपस्थित असलेल्या सर्व बांधवांना माणसाच्या शिवाय समीर भाईचं निमंत्रण आलंय आणि मी कधी काढलंय असं आतापर्यंत झालं नाही सगळं कारण का बरकत आणि समीर भाई पैशाच्या लोकांकडे नाही समीर भाई ही तुम्हाला कोणाला उपस्थित असले व्यासपीठावरील सर्व मान्यवर सगळ्यांची नावं घेतल्या हो कारण बरा दृष्टी झालाय आणि समीर भाईवर प्रेम करणारे सर्व मावळे मी कुठल्याच पक्षात नाही मी जरांगे पाटलांचा माणूस आहे जरांगे पाटील म्हणजे समीर भाई आज या समाजाला कोणाची गरज प्रामाणिक आणि निस्वार्थी माणसाची गरज आहे नेतृत्व त्याला स्वीकार आणि समीर भाई अशी माणसं राजकारणात तर राहिलीच नाही राजकीय लोकांना राग होऊ द्या राग द्या द्यायच सांगतो समीर भाई तुम्ही निस्वार्थीपणे प्रामाणिकपणे काम करा ही गर्दी पुढच्या वर्षी होतात मला दिसतो त्यामुळे मी माघार चालत खरं बोलायच सोडणार समीर भाई अजून एक सांगतो जरांगे पाटील ज्यावेळेस मुंबईला चालत निघाले त्यावेळेस मी आणि माझी टीम पण मुंबईला चालत सोलापट निघालो योगायोगाने आमचा यवतला एक मुक्काम पाठव आणि यवत मधला आमचा मुक्काम एका दर्ग्यामध्ये समीर भाई सगळ्यात म्हणून आमचे मित्र देवाचे आमची सगळी राहायची वगैरे सोय आमच्या मुस्लिम बाजूने केली आमच्या बरोबर राजनभाऊ झाले वगैरे आम्ही सगळ्यां जवळपास चार पाचशे लोक होतो आम्ही सगळ्या लोकांची सोय तरी केली मराठा समाज तिथे आहे पण नाही म्हणलं आम्ही करणार माझ्या आरक्षणाच्या मुवमेंट मध्ये मुस्लिम समाजानंतर भक्कमपणे कोण उभारले सगळं मुस्लिम समाज आणि कर्म धर्म जरांगे पाटलांनी इलेक्शन लढायचं ठरलं तर सोलापूर शहर मध्यमधून मत्य। जरांगे पाटील पार्टीचा मुस्लिम उमेदवार असतात मला असं कळलं मला असं कळलं की मुस्लिम समाज एकच उमेदवार देणार आहे <laughs> तस, तस तरी आम्ही तुमच्या सोबत आहे तसं होणार नसेल तर मात्र चरंगे पाटील पार्टीला शंभर टक्के उमेदवार जे जे समाज बळ देतात त्या प्रत्येक समाजाचा उपमुख्यमंत्री करायचं म्हणून जरंग पाटलांचं स्वप्न आहे सांगू का विनोद दादा हे सांगू का हे तुमच्या निर्णयामध्ये सांगतो पण कालच्या लोकसभेला महाराष्ट्राची क्रांती केली